मन उधाण वाऱ्याचे, मन उधाण वाऱ्याचे, मन उधाण वाऱ्याचे.
रसिक हो, या सुंदर अशा गीतानंतर पुन्हा एकदा सुरेश भटांचे शब्द आपण ऐकणार आहोत आणि आशाताईंचे सूर त्याला लाभलेले आहेत. सुरेश भटांनी ज्याप्रमाणे गदिमांनी सांगावं की ज्ञानियांचा वा तुकयांचा तोची माझा वंश आहे, माझ्या रक्तातही त्या ईश्वराचा अंश आहे असं अभिमानानं सांगावं, तसंच सुरेश भट सुद्धा अभिमानाने सांगतात की साय मी खातो मराठीच्या दुधाची, मी कुणाचा उंबरा जिजवू कशाला. रसिक हो, कार्यमंत्री श्रीयुत आशिष शेलार यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं मनःपूर्वक स्वागत आणि त्याचबरोबर त्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप आभार.
हॅलो, नमस्कार. आत्ताच आपण आपले सांस्कृतिक कार्यमंत्री व आपले संस्थेचे नवनिर्वाचित आणि ज्याला आम्ही संपूर्ण कार्यकारी मंडळाने एकमताने आग्रहाने त्यांना अध्यक्षपदाची धुरा सांभाळण्याची विनंती केली, असे संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत आशिष शेलार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी माजी अध्यक्ष दीपक पडवळ व माजी अध्यक्ष अतुल मोहिले यांना रंगमंचावर येण्याची विनंती करतो. तसेच कोषाध्यक्ष श्री सुनील धोत्रे व प्रमुख कार्यवाह झारपकर आहेतच. दीपकजी या इथे. तर आजचा हा कार्यक्रम मी बनसोड सर आणि पाटील सरांना पण विनंती करतो की वरती यायचं आहे व इतर मान्यवर. सर्वात प्रथम आपल्या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. आणि दोन हजार बारा नंतर सतत आपण हा कार्यक्रम करत आहोत आणि आज माझ्या मते हे चौदावा दिवाळी दीपमहोत्सव आहे. तर म्हणजे नॅशनल लायब्ररीतून सुरुवात झालेली दीपमहोत्सव आज बालगंधर्वपर्यंत पोचलेला आहे. तर आणि अर्थातच आम्हाला ते शेलार साहेबांचं सहकार्य पण नेहमी वेळोवेळी लाभलेलं आहे. तर सर्वात प्रथम मी ते हुशार विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार करायचा, नावं घ्या.
हॅलो. दीपावलीच्या भरभरून शुभेच्छा सगळ्यांना. आता आपण नेहल नगारिया यांना मंचावर आमंत्रित करत आहोत. आणि धोत्रे, दीप दीपक धोत्रे आणि चिराग बगारिया ही मुलं आमच्या अभ्यासिकेत अभ्यास करून विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे. या सी एस परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. मे सी एस परीक्षा. धोत्रे हे आरोग्य सेवक परीक्षेत प्रावीण्य मिळवलेलं आहे. पुरबिया यांनी सी ए परीक्षेत प्रावीण्य मिळवलेलं आहे. आरोग्यसेवक परीक्षेत प्रावीण्य मिळवलेलं आहे.
यानंतर नॅशनल लायब्ररीला आज आमच्या वास्तूला पंच्याहत्तर वर्ष झाली आणि पन्नास वर्ष आपल्या वांद्रे पूर्वला झाली. तसेच आमचे काही सहकारी की ज्यांना या कार्यकारी मंडळावरती येऊन पन्नास वर्ष झालेली आहेत, तर असे पांडुरंग गोपाळकर यांना आम्ही शेलार साहेबांना विनंती करतो की त्यांचा त्यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. का हो, त्या टायमाला पंच गेल्या दोन हजार साली बाळासाहेब ठाकरे जेव्हा आले होते बाळासाहेब, तेव्हा बाळासाहेबांनी असेच आमचे अनेक सदस्य पंचवीस वर्ष पूर्ण झाले होते, त्यांचा देखील सत्कार करण्यात आला होता. आज त्यांचा शेलार साहेबांना विनंती करतो.
अभ्यासिका सुरू केली ना, त्रेपन्न वर्ष झाली.
हा, अभ्यासिके अभ्यासिकेपासून
तुम्ही पंच्याहत्तर असेल होतं ना.
तसंच नीता ढोले मॅडम आलेत का? एक नाही नाही आल्या नाही, तरी पण आवश्यक आहे की ढोले मॅडम की ज्यांचे सासरे देखील या कार्यकारी मंडळ होते, नंतर त्यांचे मिस्टर वसंत ढोले हे देखील कार्यकारी मंडळ होते आणि त्यांचा एक स्वभाव होता की नेहमी काही ना काही डोनेशन ते संस्थेला घेऊन यायचे.
ढोले मॅडम नाही आले.
आणि नीता ढोले ह्या पण कार्यकारी मंडळ होत्या, त्यांनी संस्थेला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये ही देणगी दिलेली आहे. तर त्याचा मी या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करतो की अशाच म्हणजे अनेक आमचे असे मत सदस्य आहेत की ज्यांनी नेहमीच संस्थेला आर्थिक मदत केलेली आहे, त्यांचा देखील आम्ही सत्कार करतो. आणि एक मनसोड सर आपलं देखील स्वागत आहे याच्यामध्येच, आणि पाटील सर आपलं देखील स्वागत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आम्ही भविष्यात सभासदांसाठी ई बुक्स आणि ऑडिओ याच्यावर आम्ही जायचा आमचा मानस आहे, तर वर्षभरात एक करूया आपण. आणि आता सर्वात महत्त्वाचा म्हणजे मी शेलार साहेबांचा सत्कार जो अध्यक्षपदी आपण जी धुरा घेतलेली आहे तर त्याबद्दल संस्थेतर्फे आपला सत्कार करण्यात येत आहे. मस्त. दीपक दीपकजी
दीपक पडवळ जी दीपक पडवळ जी नामदार ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांचा सत्कार करत आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. आता काय पर्यंत संजय
देऊन टाका ना.
मी म्हटलं मलाच माईक दे. मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित नॅशनल लायब्ररीवर प्रेम करणारे आणि नॅशनल लायब्ररीमध्ये सहभागी होणारे सर्व मंडळी, आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि भरपूर आनंद आपल्याला या दीपावलीनिमित्त पूर्ण वर्षभर मिळो.
आणि माझा सन्मान प्रमोदने जरूर केला असला तरी हा माझा सन्मान नाही आहे. नॅशनल लायब्ररी नावाची एक जी चळवळ आहे, एक प्रवाह आहे, या प्रवाहात जे जे आले ते पुण्य होऊन गेले आणि त्यांना प्रगतीचा रस्ता मिळाला. आणि म्हणून या सगळ्या मंडळींनी ती जबाबदारी माझ्यावर दिली आहे. त्यामुळे हा सन्मान माझा नसून तुमच्या सगळ्यांचाच आहे की आपण सगळे एकमेकाला सन्मान पात्री समजतो, यात आनंद आहे. नॅशनल लायब्ररी शंभर वर्ष पूर्ण केली, आपल्या इमारतीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, वांद्रे पूर्वच्या पन्नास वर्ष पूर्ण झाली. एक मोठी प्रथा परंपरा आणि चळवळ, वाचकांची चळवळ ही चालवणारी नॅशनल लायब्ररी ही इमारत ही पूर्ण मुंबईत, महाराष्ट्रात किंबहुना देशातही पथदर्शी अशा पद्धतीची आहे. आणि त्यामुळे या इमारतीतून ज्यांना ज्यांना काय काय घेता आलं, मग कोणाला अभ्यासिकेतनं असेल, कोणाला वर्तमानपत्र वाचण्यातनं असेल, कोणाला पुस्तकांच्यातून असेल, आता आपण ई बुकवर आलेलो आहोत. पण या वेगवेगळ्या स्वरूपामध्ये ही चळवळ प्रवाही राहिली पाहिजे आणि याच्यासमोर खूप मोठी आव्हानं आहेत. मला व्यक्तिशः असं वाटतं की आज जगामध्ये वाचकांची संख्या कमी झाली असं मी म्हणणार नाही, पण वाचन कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे त्याचं स्वरूप बदललं आहे. विशेषतः मराठी वाचकांच्या बाबतीत आपल्याला प्रयत्न करावेच लागतील. एक पिढी होती मराठी शाळांमध्ये सुद्धा आणि अन्य, दिवाळी आली तर दिवाळी मासिक असेल, अन्य गोष्टी वाचण्याची असेल, पण आता हळूहळू ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना झाला, आता रील्सवर आले आणि त्यामुळे रील्सच्या पण पुढे जाऊन आता मी त्या चायनीज प्रॉडक्टचं नाव घेत नाही, असा आपला प्रवास चाललेला आहे. आणि म्हणून संशोधनाच्या लढाईमध्ये, या संशोधनाच्या प्रवासामध्ये स्वसंशोधन आपण विसरलेलो आहोत आणि ते स्वशोधन करण्याची वृत्ती, अंतर्मुख होण्याची वृत्ती आपल्याला केवळ कला, नृत्य, नाटक, वाचन यातूनच मिळू शकते. आणि म्हणून नॅशनल लायब्ररीच्या वतीने आपण सगळ्यांनी दिवाळी पहाट बारा वर्ष सातत्याने करतो आहोत, ही अविरत पुढे चालूच राहील. पण लायब्ररीच्या चळवळीमध्ये तुमचं योगदान आजपर्यंत जे मिळालं त्याबद्दल धन्यवाद. आणि यापुढे सुद्धा आशीर्वाद सातत्याने मिळत राहो. ज्या विद्यार्थ्यांना चांगलं यश मिळालं त्यांना त्यांचा सन्मान आपण केला, त्यांचा आणि त्यांच्या परिवाराचा गुणगौरव करू. आमचे अधिकारी लायब्ररीचे आलेले आहेत. आता मुलुंडच्या लायब्ररीला डी पी डी सीतून आम्ही फंड सँक्शन केलेलाच आहे, त्याचंही आपण काम लवकर सुरू करू. या ठिकाणी सुद्धा जे लागेल, प्रमोद महाडिक हे इतके हुशार, चतुर आणि प्रामाणिक आहेत की त्यांनी त्या एक लाख एक अकरा हजार एकशे अकरा ज्यांनी दिलं त्याचा आवर्जून दोनदा उल्लेख केला. याचा अर्थ त्यांचा दिशादर्शन माझ्याकडे होतं की तू ह्याच्या पुढे काय करणार आहेस, याचा मला पूर्ण <clears throat> संदेश कळलेला आहे. पण त्यामुळे तू सांगशील ते आम्ही करू, हरकत नाही. धन्यवाद.
कलाकारांना विनंती करतो की प्रत्येकाने स्वतःहून पुढे यावं. हां, म्हणजे काय की
आपल्यामध्ये उपस्थित आहेत श्री ऋषिकेश अभ्यंकर, गायिका आज आपल्याला दिपगंध या कार्यक्रमामध्ये लाभलेले आहेत. निहिरा जोशी, आजचे संपूर्ण संगीतकार ऋषिकेश अभ्यंकर, निहिरा जोशी, अत्यंत प्रतिभावंत असे गायक आणि गायिका आजच्या या संपूर्ण दिवाळी पहाटला आपल्याला लाभलेले आहेत. तबल्याची साथ करतायत श्री तनय रेगे, संवादिनीची साथ करतायत श्री निनाद जोशी आणि त्याचबरोबर सिंथेसायझर ओमकार अग्निहोत्री आणि संगेश पवार आपल्याला लाभलेले आहेत. पखवाज आणि ढोलकी श्री कौस्तुभ दिवेकर आपल्याला साथ करतायत. ऑक्टोपॅडची साथ करतायत श्री हर्ष परमार आणि रसिक हो, तुमची ही पहाट सुरेल होते कारण ही संपूर्ण संकल्पना श्रीयुत मयूर कुलकर्णी यांची आहे आणि त्याचबरोबर हे कार्यक्रम व्यवस्थापन आणि त्याचबरोबर संकल्पनेसाठी सहाय्य श्रिया दांडेकर यांनी केलेलं आहे. त्यांनाही आपण रंगमंचावर आमंत्रित करूया.
आणि निवेदन, सुंदर निवेदन करणारी नेहा उपाध्ये.
येस, आणि नेहा उपाध्ये.
छान निवेदन करणाऱ्या नेहा.
वा.